सर्वांना नमस्कार. मी श्रीमती माने पूनम प्रकाशराव, सहशिक्षिका. आज आम्ही नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत तालुकास्तरीय मेळाव्यामध्ये एक छोटीशी नाटिका सादर करत आहोत. या नाटिकेतून नवभारत साक्षरता कार्यक्रमामुळे असाक्षर व्यक्ती साक्षर कसा झाला हे थोडक्यात सांगणार आहोत. त्यासाठी तरके सर आहेत, कदम सर आहेत, सोळंके सर आहेत, अंबुरे मॅडम आहेत, आमच्या सखूबाई आहेत, जोशी मॅडम आहेत आणि जाधव मॅडम आहेत. आम्ही छोटीशी नाटिका अवघ्या अर्ध्या तासामध्ये ऑन the spot बसवलेली आहे. तर ती कशी बसवलेली आहे, त्याची संवादफेक कशी आहे हे थोडक्यात पाहावं आणि आम्हाला प्रेरणा द्यावी. धन्यवाद.
पात्राचं नाव सांगा.
ठीक आहे, पात्र परिचय देते.
सावकाराचं पात्र आहे माझ्याकडे. माझं नाव शशिकांत सोळंकी, विशेष शिक्षक. माझ्याकडं सावकार हे पात्र आहे माझं.
ठीक.
माझं नाव तर्के गणेश रंगनाथराव, केंद्र घाटनांदूर. माझं पात्र आहे बँक कर्मचारी.
मी संतोष कदम. माझी भूमिका आहे पोस्टमनची.
नमस्कार, मी मीना अरुण अंबुरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभेफळ इथली प्राथमिक पदवीधर आहे. नाटकातलं माझं पात्र आहे अशिक्षित पार्वती.
नमस्कार, मी प्रमिला कटके, प्राशा हनुमंतवाडी. माझा नाटकामधला रोल आहे असाक्षर व्यक्तीचा, सखुबाईचा.
नमस्कार, मी जाधव रंजना, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावरी. माझं या नाटकातील पात्र आहे अशिक्षित आई.
मी कल्पना देशपांडे. माझं या नाटकातलं पात्र आहे कॅशियर.
सर्वात शेवटी नमस्कार. मी परिचय तर दिलेलाच आहे. मी सहशिक्षक म्हणून काम करते आणि या नाटकातलं पात्र आहे शिक्षिकाचं. धन्यवाद.
करा सुरुवात.
माईकची गरज नसणार आहे.
ठेवून देऊ इथं.
लग्न झालंय मला. माझ्या पोरीचं लग्न झालं आणि त्या लग्नासाठी लागलेले पैसे आहेत ते बी जमविले आणि आता सावकाराचे पैसे नेऊन मी माझा झोपडं माझ्या ताब्यात घेणार. सावकार, सावकार.
कोण आहे?
मी आहे सखूबाई.
सखूबाई, बर, या या या. कस काय येणं केलं?
अहो सावकार, पोरीच्या लग्नाला घेतलेले पैसे तेव्हा झोपडं लिहून दिलं की मी. आता माझ्याकडे पैसे आले तर की पैसे घ्या आणि माझं माझं झोपडं माझ्या माझ्या नावानं द्या की वापस.
बर, बघू पैसे किती आणले.
करा की हिशोब. 10,000 काय तुमचं व्याज असेल बघा की.
सखूबाई, तुमचं देणं 1 लाख रुपये झालेलं आहे.
काय?
हो.
1 लाख कसं झालं? 10,000चं व्याज 1 लाख झालं का?
हो.
तसं कसं झालं?
आता तुम्ही पैसे नेताना विचार केला नाही, आता कसं झालं विचारताय.
10,000चं व्याज एवढं होत असतंय का? बघा जरा नीट, चुकलं पिकलं असेल, दुसऱ्या कुणाचं असेल.
अहो, तुमचा अंगठा आहे सखूबाई इथं, तुम्ही बघा स्वतः केलाय का नाही.
किती पैसे होते? किती नेलते मी?
1 लाख रुपये झाले, किती नेते तुमच्या लक्षात नाही?
1 लाख?
हो.
अहो, मी 10,000 नेले होते, 1 लाख कसे झाले?
इथं कोण आहे?
माझा आता झोपडं काय तुम्हाला घ्यायचा विचार आहे का काय? नीट बघा, नीट बघा जरा, तसंही करू नका.
पैसे घ्यायचे.
मी मोलमजुरी करून जमविलेला पैसा आहे ते, काय कुठला 2 नंबरचा कुठला केला जमविलेला नाही. नीट बघा, नीट बघा तुम्ही जरा, माझं झोपडं बळकावू नका तुम्ही.
सखूबाई, वेळ खाऊ नका, 1 लाख रुपये असतील तर द्या, नाहीतर
नाही, असं होतच नाही, मी एवढे घेतले नाही तर. नीट बघा जरा तुम्ही.
कोण आहे तिकडे? हे बघा बरं किती रक्कम आहे.
बोला बोला सावकार.
यांच्याकडे देणं किती झालंय?
1 लाख रुपये.
यांचा अंगठा आहे का पुढं?
हो आहे की.
हा, सांगा त्यांना.
अहो, किती शून्य येतं बघा की.
अहो सखूबाई, तुमचा अंगठा आहे इथं आणि तुम्ही किती देणं विचारताय?
बघा तुम्ही हे पहा.
तुम्ही एक शून्य वाढविलाय की. हे असलं बरोबर नाही. माझं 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 झोपडं मला दिलं पाहिजे.
तुम्ही जा बरं, वेळ खाऊ नका माझा, जा बरं, तुमचं देणं असेल तर या.
नाही सावकार, असं करू नका. माझं झोपडं गेलं, मी कुठं राहू?
हे बघा, माझा वेळ खाऊ नका, माझा वेळ महत्वाचा, तुम्ही जा बरं सखूबाई.
हा, आता कुठे जाऊ, कुठे राहू? 10,000साठी माझं झोपडं गेलं. मी शिकले असते तर कशाला माझ्यावर ही वेळ आली असती.
त्यांना जा म्हणा.
एक शून्य वाढवलं या माणसानं, मला कळालं बी नाही, काय नाही. किती अंगात किती लिहिले, काय लिहिलंय बघितलं नाही, काय नाही. अंगठा दिला, माझं झोपडं या माणसानं गेलं.
या या, आता काय बोलू नका, या लवकर तुम्ही या.
कुठे जाऊ, कुठे राहू?
हा ताई, हे तुमचं पत्र आलंय, ठीक आहे.
या. पत्र कोणाचं? माझ्या सार्थकचं दिसायला पत्र.
हा, वाचा ना, वाचा ना, समजेल ना.
दादा बोलून दाखवा, हे वाचून दाखवता का?
नाही नाही, टीव्ही कमी करायची बघायची, वाचायला शिकायचं. मला वेळ नाही, मी नंतर घेतो.
नाही ना, नाही ना दादा, ऐका ना दादा. अहो दादा ऐका ना, मला वाचता येत नाही हो, मी शिकलेलीच नाहीये. बाई, माझ्या सार्थकचं पत्र आहे काय की लेकरांनी काय लिहिलंय काय माहिती नाही. जर मला वाचता आलं असतं तर मी हे नसतं का मला कळालं. बाई, आई वडिलांनी शिकवलंच नाही माझ्या. काय करू आता, कोणाकडून हे पत्र वाचून घेऊ?
काम ते झालं काम, कधी वीज पूल करा म्हणतात, कधी अपारचं काम करा म्हणतात, आणि आता तर काय आमच्या मग सर्वेच लावला. कशाचा तर असाक्षरांचा. चला, शासनाचं धोरण आपल्याला कुठे कळतंय शासन काय म्हणतंय ते. करायचंय ना करायचं, प्रत्येक घरात फिरायचंय. शांता, अगं शांता, आहेस का घरात?
कोण आहे?
अगं मी मानेताई शाळेतील.
हा मास्तरीन बाई, आणि माझ्या घराला या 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 मास्तरीन बाई या.
हो ग.
काय काम काढलं?
काय काय नाही ग, थोडस सर्वे आहे, शासनानं सांगितलेलं आहे मला, म्हणून आले.
बरं बाई, सर्वेच्या निमित्तानं तुम्हाला हिंडायला भेटते.
कशाचं हिंडणं, अगं लेकरांचं शिक्षण होत नाही, काय नाही.
लेकरं तर काय शिकत असते काय
बघ ना आता, बघ ना, शाळेतले लेकरं शाळेतच आहेत, घरातले घरातच आहेत, आणि मी फिरते वनवन. बरं जाऊ दे, मालक दिसत नाही, कुठे गेलेत मालक?
मालक नाही, मालक तालुक्याला गेले.
बर, तू आणि तुझे मालक दोघंच राहता ना व?
हा आम्ही दोघंच राहतो.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. मग शिकलीस का नाहीस तू?
तेवढं शिकायचं काही सांगू नका बघा, शिकले नाही मी, अडणीच आहे.
अगं एवढं कसं ग आजच्या जमान्यामध्ये राहून अडाणी आहेस तू?
आता काय करायचं, आता गौऱ्या चालल्यात मसनात, आणि आता काय करायचं शिकून? मी काय शिकले बिकले नाही बघा.
बर, मालकाचं काय सांग ना, मालक शिकलेत का?
मालक तालुक्याला गेलाय. मॅडम तुम्हाला म्हणून सांगते, आमची जी जमीन होती ना ती सावकारानं आपल्या नावावर करून घेतली आणि त्याच कुटाने चालू आहेत बघा, आणि मालक त्याच्यासाठीच गेलाय बघा तालुक्याला.
काय? हं. बरं तुला कळतंय का हे सगळं कशामुळे झालं?
काय आता लोक माहित नाही का गरीबाला कसे फसवतेत ते.
अगं नाही ग, तू शिकली नाहीस, तुझा मालक शिकला नाही, म्हणून त्या सावकारानं तुम्हाला फसवलं. तुम्हाला जर वाचता लिहिता आलं असतं तर तू फसवायची हिंमत झाली असती का त्याची?
हा तेवढं आहे बघा.
मग आता काय कर, परवा दिवशीपासून नवसाक्षराचे तास सुरू होणार आहेत असाक्षरांचे. त्यावेळेस तू तासाला ये आणि जमलं तर तुझ्या मालकाला पण फोन करून बोलव.
अहो मॅडम, इथं दिवसभर राब राब राबायचं शेतात. हे बघा आता शेतालाच निघाले, आणि कधी यायचं सांगा बरं तासाला तुम्हीच.
बर बर, ऐक ऐक ऐक, एकदा फसलीस, मालक गावाच्या बाहेर आहे, तू एकटीच राहतीस असं एवढ्या झोपडीमध्ये लांब राहतेस, असुरक्षित आहेस, त्यापेक्षा मालकाला बोलवायचं आणि तासाला यायचं.
हा
सगळेजण येत आहेत बघ, तूच तेवढी राहतेस.
बर, आता सगळे जर येणार असतील तर येईन बघा.
आठवणीनं ये बघ परवा दिवशी
तर मालकाचं मला काही माहित नाही, ते लई आडमुठ आहे बघा.
यायचं हा. अगं तू शिक,
मी येते, मी शिकते, मालकाचं पुन्हा बघू.
तू शिक आणि मग सांग.
हा घ्या लिहून माझं.
ओके ओके, सांग शांता.
पार्वतीबाई गणेशराव.
हा, अगं तुझं शांता नाव नाही का?
नाही, पार्वतीबाई आहे ना मी.
अरे बरं ठीक आहे, पार्वतीबाई.
पार्वतीबाई गणेशराव तौ.
क्लासला येत असताना आधार कार्ड घेऊन यायचा.
बर हो.
या.
बँक कर्मचाऱ्यांचा रोल या ठिकाणी आम्ही सादर करत.
साहेब, ही पैसे भरायचे तो बँकेत कुठं जावं लागतंय?
भरून आणा की स्लिप ते.
नाही हो, लिहायलाच येत नाही. कसे भरू? तुम्ही द्या की भरून.
आणा आणा, इकडं आणा.
हो का हे आणि हो का हे 1100 रुपये माझ्या खात्यावर करा बरं जमा.
मॅडम आले बरं का, आले आले आले.
किती भरायचे?
1100 रुपये.
हे घ्या आणि त्या मॅडमकडे जा आणि त्यांच्याकडे द्या.
बरं बरं बरं, चालेल. मॅडम, हे का ही स्लिप भरली आहे आणि ही 1100 रुपये माझ्या ह्याच्यावर टाका की, काय म्हणते त्याला, त्या ह्याच्यावर, खात्यावर.
आले बरं का 50-50.
काही नाही, काही नाही, बसा की. मॅडम, तुम्ही फक्त फक्त बसा, फक्त बसा.
त्यांना सावकार करायला पाहिजे होतं.
नमस्कार.
नमस्कार.
चला मग आपला नवसाक्षर
छान.
छान वाटतंय. बर, मग आज आपण ना कालपर्यंत पाहिलं, कमळ पाहिला, एकक पाहिला, दशक पाहिला, मराठी पाहिलं. थोडं थोडं तुम्हाला तर वाचता येतंय आणि तुमचं नाव पण लिहिता येतंय. आणि गणितामध्ये पण आपण कालपर्यंत शतकाची भूमिका पाहिली. पाहिली की नाही? का नाही पाहिली?
पाहिली.
आहे का आठवणी सखूबाई?
हो.
नक्की?
आणि बाई, आणि ते 10,000वर किती शून्य असते?
आता तिथंच येते. लईच हुशार आहेस बघ तू. बस खाली. तिथंच येते. आता मी काय म्हणलं, आपण शतकापर्यंत पाहिलं काय, बरोबर आहे की नाही? एक शतक म्हणलं की किती, कसं लिहायचं?
एक
एकावर दोन शून्य, बरोबर. मग आता पाहू, तू सांग बरं, 9 शतक कसे लिहायचे?
नवावर दोन शून्य द्यायचे.
बरोबर. संजय, तू सांग बरं, 5 शतक कसे लिहायचे?
पाचावर पाच शून्य द्यायचे.
बर, 5 शतकाचं सगळ्यात सोपं उदाहरण सांग बरं.
500 म्हणजे शंभराच्या पाच नोटा.
शंभराच्या पाच नोटा. आणखी कोण सांगल? कुणी सांगल का 500 म्हणजे कसं?
500ची एक नोट.
वा वा, काय झटकाच बोलतेस बघ तू. 500ची एक नोट, 500ची एक नोट. 500च्या दोन नोटा म्हणजे किती बरं आता मग सांगता येईल का?
500च्या
म्हणजे 5 4 0 का मग? 5 4 0?
नाही नाही नाही, 500ची एक नोट, बरोबर आहे की नाही? म्हणजे 500 झाले आणि आपल्याला आणखी 500 घ्यायचे असतील तर काय करावं लागेल? 2-3 पद्धती आहेत. सांगा बरं, काय काय करावं लागेल आपल्याला? किती किती रुपयाच्या नोटा घ्याव्या लागतील?
200ची 200ची शंभराची बी घेऊ शकतो.
हा, बरोबर. आणखी?
शंभर शंभर शंभरच्या पुन्हा पाच घ्यायच्या.
100 शंभराच्या 5 नोटा आणि 500ची पण एक. मग आता लिहिताना कसं लिहायचं? 500 500 1000, बरोबर की नाही? 500 झालं, शंभराची दुसरी नोट 600, शंभराची तिसरी नोट, पहिली नोट 600, दुसरी 700, तिसरी बोला पुढं
800,
900
आणि पुढं 1000. किती झाले? 1000. म्हणजे 10 लिहायचे आणि त्याच्यावर शून्य किती? 2. म्हणजे आता 1000 वर एकावर किती शून्य झाले?
4.
4. कुठे ग? 3. बरोबर, बरोबर की नाही? म्हणजे त्या 1000ला आपण आपल्या भाषेमध्ये 1000 कधीच म्हणत नाही, हजार म्हणतो. काय म्हणतो? हजार. आता 1000 3 शून्य, बरोबर? 1 3 शून्य, 2000 2 3 शून्य, 9 3 शून्य किती झाले? 9 आणि 3 शून्य किती झाले?
900.
बरोबर. किती झाले? 9000. आता बघ सखूबाई, तू काय म्हणली होती? 10,000वर किती शून्य असतात? मग 10 लिहायचे आणि 3 शून्य. आलं लक्षात?
आता आलं बघा.
आलं ना लक्षात? बरोबर. मग आज आपण इथंच थांबू, कारण की डोक्याला जास्त भार नको. आधीच घरचा भार, नवऱ्याचा ताप, संसाराचा जाप आणि पुन्हा माझा ताप, शिका शिका म्हणून. मग आता आपण इथंच थांबू. फक्त लक्षात ठेव, 10,000वर किती शून्य सांगा?
एकावर 4 शून्य.
हा, एकावर 4 शून्य. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. आलं लक्षात?
हा, Madam madam madam.
मग आता थांबायचं? मग काय माहिती का तुम्हाला?
मॅडम मॅडम मॅडम, मला तुम्ही वाचायला शिकवलं ना, लई चांगलं झालं बाई. ते पोस्टमॅन आहे ना, मला बोलतच नव्हते आणि मला माझी जी चिठ्ठी होती ना ती वाचून पण दाखवली नाही त्यांनी. माय, माझ्या सासूची चिठ्ठी आली हो त्या दिवशी आणि मला वाचूनच नाही दाखवली.
बरं, थांबा, एक सांगा. थांबा, मला एक सांग, तू स्वयंपाक करतेस आणि सासू काही काही सांगते, हा, त्यावेळेस तुला कसं वाटतं?
हा. वाईट वाटतं ना.
हा, मग ते पोस्टमन पण ना त्याचं काम करत होता आणि त्याचं काम करत असताना त्याला बरेच काम असतात.
हो ना.
आणि मग तू चिडचिड केलीस, वाचून दाखव वाचून दाखव म्हणले की ते पण चिडचिड करतो, रागवतो.
मग ते पोस्टमॅनचाही दोष नाही, आपण शिकलो नाही, आपला दोष है ना?
हा. करेक्ट आहे.
हा, मी जर शिकले असते तर त्यांनी चिडचिड कशाला केली असती, मला वेळ नसती आली ना.
बरोबर आहे.
मॅडम, मी जर शिकले असते तर माझं झोपडं गेलं नसतं व.
मग कितीला गेलं होतं ग तू झोपडं तुझं?
कळालंच नाही तेव्हा.
किती काढलं होतं कर्ज?
आता तरी होणार नाही.
किती काढलं?
10,000 होतं, लाख रुपये म्हणलं त्यानं.
काय सखूबाई हे?
कळालंच नाही हो त्यानं काय लिहून दिलं. अंगठा घेतला माझा, मला बी वाटलं आता.
आता तू शिकलीस का नाही?
आता शिकले बघा.
मग आता काय कर, सावकाराकडे जा आणि त्या सावकारानं किती लिहिले किती शून्य लिहिलेत, एक लिहिलंय, दोन लिहिलंय, काय लिहिले तुला कळायले की नाही आता? आता मग तू बघ.
आता त्या अक्षरामध्ये बी काय लिहिले ते बी वाचा यायले बघा मला आता.
अक्षराचं पण लिहिलंय.
हा, अक्षराचं बी यायलंय.
छान छान छान. मग आता काय झालं, तुम्ही शिकलात, कसं वाटतंय?
आणि आता तुम्ही ते पोस्टातलं हे केलं, बँकेमध्ये बी काय जायचं, कुठं काय करायचं ते बी आम्हाला शिकविला. पैसे कसे काढायचे, याचं कसं काढायचं, ते सुद्धा काय हे झालं, कळालं मला.
तिचे पैसे गेलते ना बँकेत, बँकेत गेलते ना तिचे पैसे.
मग आता ते पण पहा बँकेमध्ये जाऊन.
ते बी आता बघते की बँकेत जाऊन काय काय केलंय ते.
अहो मॅडम, ते शिकलेले लोक आमच्यासारख्या अडाण्याला चांगलंच बोलायचे नाही. माझा सार्थकही म्हणायचा, मम्मी तुला काही कळत नाही, गबस.
बर, शिकायचं कुणासाठी?
हा, लेकरं सुद्धा मान देत नाही तो आपल्याला.
शिकायचं कुणासाठी?
हा.
दुसऱ्यासाठी नाही, आपल्यासाठी. हे कायम लक्षात ठेवा. आणि जसं तुमच्याकडे पाहुणे येतात तर तुम्ही आदर आदर करता, हा, तसं आपल्या शाळेला पण भेट द्यायला ना अधिकारी येत आहेत.
नमस्कार सर, नमस्कार नमस्कार.
साहेब नमस्कार.
बसा सगळ्यांनी, बसा बसा.
हा ना, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सनईचा असाक्षरांचा वर्ग आहे आमचा.
छान छान.
आणि सर एक सांगते, आमच्या बायका फार हुशार बरं आणि सिन्सिअर पण. पहा ना, पुरुष मंडळीमधून 10 माणसामधून एकच उपस्थित आहे आणि 5ला 5 स्त्रिया उपस्थित आहेत.
बर बर. छान छान. अतिशय सुंदर तुमचा वर्ग सुरू आहे. तालुक्यापर्यंत चर्चा आहे तुमच्या वर्गाची आणि तुम्ही चालू वर्षी 100% गाव साक्षर करणार, त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन. अगोदर सगळ्यांनी टाळ्या वाजवा मॅडमसाठी. आणि काका, तुम्ही तुमचे सगळे मित्र आपल्याला गाव साक्षर करायचे नाही 100%.
हो. हो हो.
आणि तुम्ही सुद्धा आता उद्यापासून येताना सगळ्यांना घेऊन यायचं, त्यांना पटवून सांगा शिक्षणाचं महत्व.
हो हो.
तुम्हाला सगळ्याला पटलं का शिक्षणाचं महत्व? तुम्ही येताय रोज, आता तुमची फसवणूक होणार नाही शिक्षण शिकल्यामुळं. आणि तुम्हाला तुमच्या नातवंडांना शिकवता येईल, ते अभ्यास करतात की नाही बघता येईल. फायदा की नाही शिक्षणाचा, का तोटा आहे? शिकला तर फायदा आहे.
साहेब, माझी गेलेली जमीन परत आली.
बघा,
सावकाराने घेतली होती, बघितलं तर त्या ऑनलाईनला आमचंच नाव होतं, पण ती जमीन आमची परत आली.
अशी आपली फसवणूक होत नाही. रोज रोज उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत अडाणी माणसाच्या 10 तरी फसवणूक होतात प्रत्येक व्यवहारामध्ये. वजन तरी कमी देतं, कोण पैसे तरी कमी देतं, ह्या सगळ्या गोष्टी थांबतील का नाही? म्हणून माने मॅडमचे 3 टाळ्या वाजून सगळ्यांनी स्वागत करा बरं. वेळात वेळ काढून त्यांनी तुम्हाला शिकवलं आणि सर्व या नवभारत योजनेमुळं शक्य झालं. तुमचं गाव जर साक्षर झालं तर तुम्ही सगळं गाव अत्यंत आदर्श गाव ठरणार आहे. त्याच्यामुळं परत एकदा मॅडमचा आणि तुम्हाला सगळ्यांचा तालुक्याच्या वतीने मी
साहेब, मॅडमने आम्हाला लय चांगलं शिकवलंय. आम्हाला ती ई पीक पाणी असते ना, ती सुद्धा आम्हाला आता भरायला यायले.
हा हा,
आम्हाला कुणाकडे जायची गरज लागत नाही आता.
वा वा वा, छान छान छान. अत्यंत सुंदर तुमचा वर्ग आहे आणि सर्वांचं मी कौतुक करतो या ठिकाणी आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
आहोत. नवसाक्षरांचा वर्ग या ठिकाणी झालेला आहे आणि गावातील महिला सुशिक्षित झालेल्या आहेत. या निरक्षर होत्या तेव्हा झालेली फसवणूक आणि साक्षर झाल्यानंतर होणारा त्यांचा चांगला सकारात्मक परिणाम हे आपण पुढील पात्रात पाहणार आहोत. परत एकदा आपण पुढील पात्र सर्व एकत्रित पाहणार आहोत.
पैसे काढायची स्लिप हीच दिसायली आहे.
सखूबाई आल्या बरं का? सखूबाई लिहायला लागला हो तुम्ही?
हा मग.
कधीपासून?
ते सरकारनं काढलं नव्हतं का ते असाक्षराचे वर्ग?
हा हा.
ते मॅडमनी गावात शिकविलं आम्हाला.
बापरे, लिहिता यायला लागले तुम्हाला आता?
लिहायला यायला चांगले, वाचून दाखवते की काय वाचाय तुम्हाला इंग्रजी सुद्धा जमाले आता. हा हे का हे.
सखूबाई, तुम्ही तर तुमचं समजा नाव लिहिले, पैसे लिहिले, सही पण केली तुम्ही तर.
हा आणि मग यायलंय मला आता सगळं.
बर बर, आता काय करा, पैसे काढायचे होय तुम्हाला?
हा, महाग तो 1100 रुपये दिले नव्हते का तुम्हाला? ते 1100 रुपये काढायचे तर.
बर बर, आता काय करा, त्या मॅडमकडे जा आणि त्यांच्याकडून पैसे काढा.
हा हे का मॅडम, तेव्हा 1100 रुपये मी हे केले बघा, ही भरले, ती द्या माझे पैसे आता त्या खात्यावरचे माझ्या काढून.
हजारच भरले.
1100 भरले होते, नीट बघा, नाही तर मी वरी जाऊन साहेबाकडे तुमचं गाणं करणार आहे बघा. मी तर 1100 रुपये भरले होते मला.
काय एवढा आवाज करायची गरज नाही, 1100 रुपये देतो.
हा, मला तीन तीनदा विचारायला तुझं 1100 भरले होते का, 1100 भरले होते का करू करू.
हे 500, हे 500, 1000 झाले आणि हे 100.
हा. हे मला 1100 कळत येत व, आता लाख रुपये कळत येत. शिकले आता मी चांगलं.
धन्यवाद, तुम्ही आनंदानं पाहिलात. शिकल्यामुळं काय फरक झाला? जे पैसे 100 रुपये कॅशियरने खिशात घातले होते ते पैसे शिकल्यामुळं त्या बाईला ती गोंधळ करू नये, मॅनेजरकडे जाऊ नये म्हणून पर्समधले काढून पुन्हा वापस करावं लागले. जैसी करणी वैसी भरणी.
उपस्थितांना सर्वांना विनंती की आपणही आपल्या गावामध्ये नवसाक्षरांचे क्लास घ्यावे आणि या सर्व नवसाक्षरांना निरक्षरांना आपल्याला साक्षर करून आपला गाव, आपला तालुका, आपला जिल्हा, राज्य संपूर्णतः 100% साक्षर करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
फजिती झाली तशी बाकीच्याची होऊ नये बघा, म्हणून आपण सगळे शिकूया, आपण सगळे शिकूया, पुढे जाऊया, आपला देश पुढे नेऊया.
साक्षर जनता.
साक्षर जनता.
एकच मिशन.
तालुका आपला अंबाजोगाई.
त्याबद्दल आपण सर्वजण त्यांचे
तुमची.